नमस्कार मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये सध्या विविध घडामोडींना वेग आलेला असून येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टीनं सर्वच राजकीय पक्षांनी सोलापूर जिल्ह्यातील विविध गटांच्या नेत्यांनी मोर्चेबांधणीला सुरुवात केलेली आहे. खरं तर सोलापूर जिल्हा म्हटलं की, सोलापूर जिल्ह्याचं राजकारण म्हटलं की मोहिते पाटील कुटुंबाचं नाव हे सर्वप्रथम अग्रक्रमानं घेतलं जातं आणि सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे परिवर्तनाचं वारं निर्माण झालं आणि मोदी सरकारच्या विरोधामध्ये आणि शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्या सरकारच्या विरोधामध्ये ज्या पद्धतीनं या ठिकाणी वातावरण निर्मिती झाली आणि सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणाला प्रचंड कलाटणी मिळाली आणि विशेषतः माढा आणि सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रचंड मताधिक्यानं दोन्ही उमेदवार महाविकास आघाडीचे विजयी झाले. या विजयी उमेदवारांच्या पाठीमागे पवार साहेबांची जेवढी ताकद होती तेवढीच ताकद आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेबांची होती आणि यामुळं काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे या सोलापूरमधून तर राष्ट्रवादी काँग्रेस पवार साहेब गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील हे माढ्यातून मोठ्या मताधिक्याने विजयी झाले आणि त्याचा परिणाम असा झाला की सोलापूर जिल्ह्याच्या सत्तेचं जे केंद्र काही अंशी अकलूजपासून 2009 नंतर बाजूला झालेलं होतं, किंबहुना सोलापूर जिल्ह्याच्या सगळ्या निर्णयांचा जो अकलूजचा सहभाग होता तो कुठेतरी कमी झालेला होता. परंतु विजयदादांच्या कुशल नेतृत्वामुळं आणि विजयदादांनी केलेल्या योग्य नियोजनामुळं परत एकदा सोलापूर जिल्ह्याकडं सोलापूर जिल्ह्याचं नेतृत्व आणि सत्तेचं केंद्रबिंदू हे अकलूज होतंय असं एकंदर आता सध्या दिसू लागलेलं आहे. परवा विजयदादांनी राजन पाटील यांच्या घरी जाऊन भेट घेतली. त्या विजयदादांच्या सोबत माढ्याचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील होते आणि त्या दोघांमध्ये जो काही संवाद झालेला असेल, जी काही चर्चा झालेली असेल, जे सोशल मीडियात भेटीचे फोटो प्रसिद्ध झालेले आणि राजन मालकांनी ज्या पद्धतीनं आदरणीय विजयदादांचं स्वागत असेल, धैर्यशील भैयांचं स्वागत आणि सत्कार असेल, हे पाहिल्यानंतर सोलापूर जिल्ह्यात निश्चितपणे विजयदादा परत एकदा चमत्कार करतील आणि पूर्वीच्या काळामध्ये ज्या पद्धतीनं सोलापूर जिल्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादीमय होता तीच परिस्थिती येणाऱ्या विधानसभेला निश्चितपणे होईल अशी त्या ठिकाणी परिस्थिती आहे. विजयदादांनी जुन्या सर्व सहकाऱ्यांना वेगवेगळ्या माध्यमातून एकत्र करण्याचा आणि त्यांच्या मनामध्ये एक आत्मविश्वास वाढवण्याचा सध्या प्रयत्न चालवलेला आहे. विजयदादा वेगवेगळ्या जुन्या सहकाऱ्यांच्या भेटीगाठी घेत आहेत आणि विजयदादा सक्रिय झाल्यानंतर विरोधकांच्या मनात धडकी भरल्याशिवाय राहत नाही, हा आजवरचा इतिहास आहे. गेल्या 4-5 वर्षामध्ये त्यांच्या खुब्याच्या दुखण्यामुळं विजयदादांच्या हालचाली थोड्या कमी झालेल्या होत्या, परंतु आता सध्या ते विश्रांतीसाठी किंवा थोडासा वृद्धकाळामुळं व्हीलचेअरचा आधार घेत असले तरी सध्या ते स्वतः काठीचा आधार घेत चालत आहेत आणि हे चित्र बघितल्यानंतर नव्या उमेदीनं विजयदादा सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद मजबूत करतील आणि त्याचबरोबर काँग्रेसची सुद्धा ताकद विजयदादांच्या साथीनं वाढण्यास मदत होणार आहे. तर येणाऱ्या कालावधीमध्ये बहुतांश जुने सहकारी विजयदादांकडे येतील आणि जे लोक विजयदादांना विरोध करतील किंवा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधात काम करतील त्यांची मात्र विधानसभेला तारांबळ होईल अशी परिस्थिती आहे. कारण विधानसभा जिंकायची असेल तर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसचा विचार आणि विजयदादांचे आशीर्वाद याशिवाय सोलापूर जिल्ह्यातील कोणत्याही आमदाराला, विशेषतः ग्रामीण भागामधील कोणत्याही लोकप्रतिनिधीला ही निवडणूक जिंकणं कठीण जाईल असे एकंदर त्या ठिकाणी चित्र आहे. कारण विजयदादांच्या नंतर कित्येक वर्ष सोलापूर जिल्ह्याला दूरदृष्टीचा पालकमंत्री लाभलेला नाही. सोलापूर जिल्ह्यामधील असंख्य योजना ह्या रखडलेल्या त्या ठिकाणी दिसून येत आहेत. त्याचप्रमाणे असंख्य कामं ही मार्गी लागत नाहीत. सोलापूर जिल्ह्याचे असंख्य प्रश्न सध्या प्रलंबित आहेत आणि या सर्वांचा परिणाम सोलापूर जिल्हा विकासाच्या बाबतीत कुठेतरी पाठीमागं पडतोय आणि ही बाब सर्व नेते मंडळींच्या लक्षात आलेली आहे आणि त्यामुळं ही सगळी मंडळी परत एकदा अकलूजचं नेतृत्व मान्य करून विजयदादांना साथ घालून आपापल्या मतदारसंघामध्ये आपलं बस्तान बसवण्याचा प्रयत्न करताना आपल्याला नजीकच्या कालावधीमध्ये दिसून येतील. तर येणारा कालावधी हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचा आहे. देशामध्ये मोदींच्या नेतृत्वाखाली काम करणारं सरकार शेती, महागाई किंवा सर्वच प्रश्नांच्या बाबतीत अपयशी ठरल्यानंतर आणि राज्यातील शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं सरकार हे सुद्धा सर्वच आघाड्यावर विकासाच्या बाबतीत हे अपयशी ठरल्यानंतर साहजिकच लोकांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून अपेक्षा आहेत, विशेषतः सोलापूर जिल्ह्यातील. कारण या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची ताकद तशी मर्यादित आहे, परंतु काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पवारसाहेबांच्या गटाची ताकद ही लक्षणीय आहे आणि यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये जनतेला या दोन पक्षांकडून खूप अपेक्षा आहेत. सोलापूर जिल्ह्याची जी विस्कटलेली घडी आहे, राजकीय घडी, ती परत एकदा बसली पाहिजे असं इथल्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला वाटतं. कारण गेल्या 2-2.5 वर्षाच्या कालावधीमध्ये भारतीय जनता पक्षानं किंवा शिंदे यांच्या सरकारनं सोलापूर जिल्ह्याला मंत्रिमंडळात स्थान दिलं नाही.
त्याचप्रमाणे पालकमंत्री नेमताना त्या पालकमंत्र्यांनी सुद्धा सोलापूर जिल्ह्याकडं विशेष लक्ष दिलं नाही आणि जे पालकमंत्री आले ते सोलापूर जिल्ह्याकडं लक्ष न दिल्यामुळं सोलापूर जिल्ह्याचे असंख्य प्रश्न सध्या प्रलंबित राहिलेले आहेत. विशेषतः ग्रामीण भागातील रस्त्यांची अक्षरशः चाळण झालेली आहे. उजनी असेल किंवा निरा उजवा कालवा या कालव्यांच्या पाण्याचं नियोजन असेल, हे भारतीय जनता पक्षाच्या आणि शिंदे सरकारच्या कालावधीमध्ये पूर्णपणे कोलमडलेलं त्या ठिकाणी दिसून येत आहे. तर या सर्व गोष्टींचा विचार करून जनतेला आता कुठंतरी विधानसभेमध्ये आपल्या हक्काची माणसं, आपल्या विचारांची माणसं निवडून द्यायची आहेत आणि येणाऱ्या विधानसभेत हे चित्र आपणाला दिसल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्हाला काय वाटतंय की येणाऱ्या कालावधीमध्ये सोलापूर जिल्हा परत एकदा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि काँग्रेस आयच्या नेतृत्वाखाली भरारी घेऊन त्या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोन पक्षांना घवघवीत यश मिळेल आणि परत एकदा सोलापूरला आपल्या सोलापूरचा पालकमंत्री, सोलापूरचे मंत्री मिळतील ही अपेक्षा करायला हरकत नाही. तर तुम्ही येणाऱ्या विधानसभेला सोलापूर जिल्ह्यातील सर्व मतदारसंघांची काय परिस्थिती राहील हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अकलूजच्या दिशेनं सोलापूर जिल्ह्याच्या नेतृत्वाची त्या ठिकाणी वाटचाल सुरू आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही ना? तर तुम्ही आपलं मत नक्की कळवा. धन्यवाद.